तुमचेही अळूवडीचे रोल मध्येच सुकतात का, की रोल नीट कट करता येत नाही? मग ही ग्लासची ट्रिक एकदा नक्की ट्राय करून पहा. वाटण्यासाठी एका मिक्सिंग जारमध्ये आले, लसूण, कोथिंबीरची देठं, हिरवी मिरची, धने, जिरे आणि बडीशेप याचं वाटण तयार करून घ्यायचं. अळूची पाने स्वच्छ धुवून मागचा देठ काढून घ्यायचा आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये एक वाटी बेसन, तीळ, आलं, लसूण, हिरव्या मिरचीचं वाटण, मीठ, ओवा, हळद, हिंग, तांदळाचं पीठ, कोथिंबीर आणि कोकमचा आगळ घालून लागेल तसं पाणी घालत त्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं. त्यानंतर ही अळूची पाने अशा पद्धतीने रोल करून कट करून घ्यायचे आहेत आणि हे जे पीठ तयार करून घेतलेलं आहे बेसनचं ते यामध्ये ही सगळी पानं घालायची आणि त्यानंतर ग्लासला अशा पद्धतीने तेल लावून हे मिश्रण त्यामध्ये घालायचं. वरून हलकंसं तीळ लावून घ्यायचं. हे ग्लास कुकरमध्ये ठेवून द्यायचे आणि तीन शिट्ट्या येऊ द्यायच्या आहेत. तीन शिट्ट्या आल्यानंतर कुकर थंड करायचा, ग्लास बाहेर काढायचे आणि अशा पद्धतीने रोल आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आणि हे रोल तुम्ही आता तळून घेऊ शकता. पण इथे मी हलकंसं तेल वापरून मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेणार आहे. थोडंसं तीळ त्यामध्ये घालते आणि छान कुरकुरीत आणि खमंग अशी आपली ही भरपूर लेयर्सवाली अळूवडी तयार होते. अशाच नवनवीन रेसिपींसाठी पटकन फॉलो करा आणि लाईक करायला विसरू नका.